मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, बेचाळीस पंचावन्न शून्य आठ रावेरचा पिनकोड नंबर आणि व्हॉट्सॲप नंबर आणि मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आपण नाशिकहून येऊन राहिलो आहे. शेंदुर्णी गाव ते पहूर गावाचा रस्त्यावर हा व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ करण्याचं तात्पर्य असं आहे की मी इथे शेंदुर्णी गावात मिठाई घेण्यासाठी थांबलो होतो. मिठाई घेण्यात तिथे दोन लोक बसलेले होते आणि त्यांनी मला बघितलं आणि बोरकर गुरुजी तुम्हीच आहात का? म्हटलं मीच आहे. तुम्ही कसं ओळखलं? तर ते म्हणे आम्ही दोन दिवसापूर्वी तुमचा व्हिडिओ बघितला आणि तुमचा जसा व्हिडिओ आहे तो फार उपयुक्त आहे आणि सर्वांना तो आवश्यकही आहे, असं त्यांनी जवळजवळ दोन ते तीन मिनटं त्या व्हिडिओची त्यांनी जो आत्मसात केलेला होता माझे मार्गदर्शन त्यावर ते बोलले. आता व्हिडिओचा विषय करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. बहुतेक व्हिडिओच्या वेळेला तिचं नामस्मरण विसरलं जाते, हे खेद आहे माझ्याकडनं, मी क्षमा मागतो. कारण चूक होणं ला शिक्षा हवीच असते, काही चुकीला माफी नसते, त्याच प्रकारची ही चूक आहे असं मी सुद्धा मानतो. आणि पत्नीविषयी अभिवादन करणं विसरणं ही लाख मोलाची चूक आहे. असो, त्या प्रित्यर्थ पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. विषय असा होता की सासू सुना यांचे कुंडली मिलन करूनच विवाह करावा आणि त्यांनी तो केलेला नव्हता म्हणून ते आज ते भोगत आहे. पत्नी माहेरी निघून गेलेली आहे आणि ते हॉटेलमध्ये जेवण करीत आहे. आताची दोन मिनिटापूर्वीचीच गोष्ट आहे. असं अनेकदा झालेलं आहे. पत्नीच्या विरुद्ध आपण समजवण्याचा प्रयत्न केला तरी ते ऐकत नाही, एकतर्फी उत्तर देत असते. वडिलांचं महत्त्व, आईचं महत्त्व सांगितलं असतानाही तिला ते कळत नाही. तिला एवढंही सांगितलं की हाही वडिलांचं घर आहे, वडिलांची शेती आहे, वडिलांचा कारभार आहे, आपण आता सोडूया आणि आईवडिलांनाही सोडूया.
तेवढं म्हणणंही तिला जड जाते आणि ती माहेरी निघून जाते. आता याच्याविषयी जर आम्ही तुमच्या मताप्रमाणे माझ्या आईवडिलांची कुंडली आणि माझ्या पत्नीची कुंडली मिळवली असती तर हा प्रसंग घडला नसता. खरोखरच हा हेकेखोपणा आहे. असा हेकेखोपणा कुठल्याही जनावरांमध्ये, प्राण्यामध्ये पाहायला मिळत नाही, तो आता मानवात पाहायला मिळत आहे. जनावरंसुद्धा आज जनावरांच्या जातीप्रमाणे, धर्माप्रमाणे वागत आहेत. मनुष्याच्या दातामध्ये विष नाही आहे. जसं सापाच्या दातामध्ये विष असते तसं मनुष्याच्या दातामध्ये विष नाही आहे, परंतु मानवाच्या बोलण्यामध्ये भयंकर विष आहे आणि त्याच्यावर कुठल्याही जगात इलाज नाही असं आम्ही अनुभवतो आहे. म्हणे वास्तविक तिच्या घरची परिस्थिती इतकी नाजूक आहे की एक वेळचं भोजनही सुद्धा जड आहे, सरकारी धान्य देता म्हणून जेवण करताय आणि टेक मात्र मोठी आहे. आम्ही कोण नवाब अशा तऱ्हेची. एकंदरीत त्यांच्या सांगण्यावरून विश्वास ठेवावा की नाही ठेवावा असं करत असताना तिथेच एक सद्गृहस्थ माझ्याच ओळखीचे होते आतमध्ये, ते आले माझा आवाज ऐकून आणि त्यांनी सांगितलं, गुरुजी हे जे म्हणताय हे अत्यंत सत्य परिस्थिती आहे. मनुष्य मनुष्यासारखा असताना अगदी गाय होऊन गेलेला आहे, व्यवहार करता येत नाही, शेती करता येत नाही, मानसिक चिंता, टेन्शन आहे. त्या पोरीला ना पतीचं प्रेम आहे ना मुलांविषयी काही कणव आहे, काही नाही, मुलं सोडून जाते ती. हा कसा तरी त्या आई यांची म्हातारी आहे, सत्याऐंशी वर्षाची म्हातारी कशी तरी खाऊ घालते करून खाई. तिला प्रेम आहे सत्याऐंशी वर्षाच्या आईला. मुलं तिची नाही आहे, तिची मुलं आहे, सुनेची मुलं आहे, असं एकंदरीत धरलं तर, पण तीही प्रेम लावते, नातू आहे म्हणून, पणतू आहे म्हणून. किती कठीण विदारक परिस्थिती आहे या ठिकाणी. खरोखरच ज्योतिषशास्त्राचा आधारच आपल्याला इथे कायम पडतो, सहाय्यभूत ठरतो. आता संसार मुलांचा कसाही हो असं मी म्हणायला लागलो आहे, कारण जिथे आईवडिलांच्या संसारात स्थान नाही आणि आईवडिलांची संपत्ती, आईवडिलांचंच राज्य आहे, आईवडिलांचीच मालकी आहे आणि तिथे त्यांच्याच स्थान नाही, तर मग त्यांचा विचार कोण करेल? वास्तविक कायद्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल व्हायला पाहिजे. कायद्यामध्ये असं सांग आता करता आहे की मनुष्याने कुठलेही जमीन खरेदी केली, घर वास्तू खरेदी केली तर त्याच्यावर पत्नीचं नाव असायला पाहिजे.
पत्नीचं नाव असायला पाहिजे, याच्या अगोदर आईवडिलांची नावं असायला पाहिजे. हे डोक्यात काय येत नाही सरकारच्या, मला हे संताप येतो याचा. ज्यांनी जन्म दिला, वागवलं गिगवलं, त्यांचं नाव नाही. दोन दिवसानंतर आली ती, काही त्या संसाराविषयी तिचं काहीही शून्यवत कर्तव्य, काही मोठं काही भांडवल घेऊन आली आहे, काही काही आणखीन काही घेऊन आलेली आहे, काही साह्यभूत करून आली असं मुळीच नाही. आणि तसं घेणं सुद्धा कायद्यानं गुन्हा आहे. कायदे हे नैसर्गिक अनुरूप असायला हवे. संसार दोघाचा आहे तर दोघाची संपत्ती, मग दोघाची आणायची नाही. नवऱ्याची संपत्तीच तीच बायकोची कर करायची, याला काय म्हणतं? हे तर लुटमार झाली, दरोडेखोर झाला आहे. अशा तऱ्हेनं जर पत्नी वागत असेल त्या स्त्री त्या मुलाची, त्याने आता काय करावं? हॉटेलमध्ये जेवणाची पाळी त्याच्यावर येत आहे. तो म्हणे कधी मी हॉटेलमध्ये पाय ठेवलं नाही, माझे वडील तर अजूनही ठेवत नाही, मी मला तिथून घेऊन जावं लागते. किती हानीचा प्रकार आणि दयनीचा प्रकार आहे. याच्यात तर ताबडतोब कायदे होणे गरजेचं आहे. मार्शल लॉ लागायला पाहिजे. अशा करता मुलांनी जे काही खरेदी केलं असेल ते किंवा काही केलं असेल, नोकरी असेल, काही असेल, धंदा असेल, त्याच्यातली निम्मी प्रॉपर्टी ही आईवडिलांच्या नावावर त्या क्षणावर झाली पाहिजे. घर खरेदी केलं तर त्याच्यावर आईवडिलांची नावं नोंदवली गेली पाहिजे. पगार जर आला तुमचा लाख दीड लाख रुपये आला तर निम्मा पगार हा आईवडिलांच्या खात्यात आपोआप वर्ग झाला पाहिजे. कारण जोपर्यंत आईवडिलांना आर्थिक सत्ता येत नाही तोपर्यंत वर्तमान स्थितीमध्ये मी तुम्हाला सांगतो की आईवडिलांची संपत्ती असतात, मुलं ही मुलांना द्यायची असतात, तर मुलं असं चतुरतेने करतात की ते खरेदी करतात, त्यांना ते इच्छापत्र नको असते किंवा बक्षीसपत्र करून घेत असतात. आता ही सर्व दुनियातली बक्षीसपत्र खोटी असतात, खरेदी खत खोटं पण असते. कायद्यातून बचवण्याचा हा म्हणजे चारशे बीसीचाच प्रकार म्हणायला पाहिजे. चारशे बीसीच ठोकली पाहिजे त्यांच्यावर, कारण आईवडील करून देतात, कारण त्यांना आपल्याला वागवायला पाहिजे, औषध पाणी कोण देईल, आपल्याला उचलेल कोण, क्रियाकर्म करी करतो, अशा भीतीपोटी ते करत असतात. तर याच्यासाठी आर्थिक सत्ता आईवडिलांच्या हातात यायला हवी आणि म्हणूनच हा कायदा मोदी साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी, राजने राजसाहेबांनी, उद्धव साहेबांनी, जे कोणी काही असेल त्यांनी तथाकथांनी जे कोणी मुलं असतील त्यांची संपत्तीची खरेदी विक्री काही असेल झाली असेल ती ताबडतोब वर्ग आईवडिलांच्या हातात त्यांच्या न देता त्यांच्या खात्यात जमा करायला पाहिजे. साधी फोर व्हीलर गाडी घेतली तरी त्याच्यावर नाव आईवडिलांचं असलं पाहिजे. पगार आला तो परस्पर कंपनीतून, शाळेतून, सरकारी खात्यातून तो आईवडिलांच्या खात्यात गेला पाहिजे.
असं होईलच तर वृद्धाश्रम कमी होतील, आईवडिलांना त्रास देण्याचं प्रमाण कमी होईल आणि या जगातलं मोठ्या प्रमाणावर आईवडिलांकडनं मिळणारे जे शाप नसतात पण कर्मगतीचे शाप देते त्याचं प्रमाण पण कमी होईल आणि जनता सुखी होईल. हा प्रकार आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. आता नुकतीच ही घटना घडली म्हणून मला हा व्हिडिओ प्रसारित करणं जरुरीचं समजलं, म्हणून मी हा व्हिडिओ प्रसारित करत आहे. कारण मी प्रत्यक्ष दृश्य बघितलं, चांगल्या घरातले लोक त्यांना अशा ठिकाणी मानहानी होते, मानहानी होते आणि पुन्हा समाजामध्ये तुझी बायको निघून गेली, तुमची सून निघून गेली. आता समाजात त्यावेळेला जे बाकीचं त्यांचे भावंड आहे, त्यांच्या लग्नाचा प्रश्न आहे, ते त्यावेळेला हा तमाशा पुढे येतो. बाकीचे लोक मुली पाहणारे, मुलं मुलं पाहणारे लोक याचा विचार करत नाही की खरी परिस्थिती काय आहे. सांगीमांगीच्या गोष्टी असताना त्यावरून त्यांना त्यांचे विवाह पण अडून राहिलेले आहे. हे म्हणजे कुठे मोठं दुष्चक्र आहे एका व्यक्तीमुळे, एका मुलीमुळे. तर ह्याच्यासाठी आपल्याला बंधन करायला पाहिजे, याच्यातून संशोधन करायला पाहिजे, शोधन करायला पाहिजे, काहीतरी मार्ग काढायला पाहिजे. त्याला हा माझ्या दृष्टिकोनातून एकच मी मार्ग आहे, तो मार्ग म्हणजे संपत्तीचं विभाजन न होता आई वडील जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत संपत्तीचं वाटप होणं किंवा विक्री करणं, खरेदी करणं मुलांच्या नावावर जर असलं तर ती न होणं कायद्यानं बंधनकारक पाहिजे. ज्याप्रमाणे आज आदिवासीची जमीन खरेदी करता येत नाही, त्याला विकली विक्री करता येत नाही, हा जसाच कायदा आहे, त्याचप्रमाणे आईवडिलांच्या जमिनीचं हस्तांतर मुलाला, नातवाला, नातीला, पणतीला, सुनेला कोणालाही करायचं असलं तर ते कायद्यानं नकाराची भूमिका कायद्यानं घ्यावी. बंद अशी खा खरेदी खत करू नये, व्यवहार खत करू नये किंवा बियाणे खत करू नये, असं इच्छापत्र पण करू करू नये, त्याला मनाई करावी सरकारने. कारण कायद्याच्या दंडुकानंच हे शहाणे होणारी मंडळी आहे. काहींना मार खाल्ल्याशिवाय जाग येत नाही, त्याच प्रकारचं हे प्रकरण आहे असं मला वाटते. आता पहा, आय हे कुटुंब हॉटेलमध्ये न जाणार आहे, परंतु नाईलाजास्तव मुलगा जातो आणि आईवडील मात्र घरीच राहतात. आईवडिलांनी कधीही कुठलीही बाहेरची बाजू किंवा बाहेरचं खाणंपिणं केलेलं नाही आहे आणि वय असल्यामुळे ते जाऊ शकतही नाही. आणि मग असं गेले तर मग लोकं विचारणा होते, का हो सूनबाई काय करते, सूनबाई का बरं गेली, म्हणजे नाना तऱ्हेचे प्रयत्न, आधीच तब्येत बरी नाही, आधीच काही नाही, आणि अशा पसे परिस्थितीत जर हे असा जर आलं तर मग काय करायला आपण. अशा युगात आपल्याला याच ठिकाणी बघत असताना आपल्याला हा विचार प्रामुख्याने सरकारने करायला हवा. कारण समाज जिथे समाजाचं कोणी ऐकत नाही, वाडवडिलाचं कोणी ऐकत नाही, आणि समाजव्यवस्था फार बिघडून गेलेली आहे. जो तो राजा आहे, जो तो स्वतंत्र आहे. आणि आजकाल सांगणारी मंडळी की बा अरे आईकडे लक्ष दे, बाबाकडे लक्ष दे, आज सुनेला जात दुसऱ्याच्या सुनेला सांगणारे मार्गाने हे असे ज तथाकथित लोक राहिलेले नाही. आता हे तथाकथित लोक म्हणजे यांच्या घरात काही हो, त्यांच्या घरात दंगा हो, मस्ती हो, नुकसान हो, काही हो, आईवडिलाला त्रास दिला हो, आपल्याला काय त्याचं घेणं देणं. आपल्याला जेवायला बोलवलं आहे ना, आपण मस्तपैकी जायचं, जेवण करून चाललं यायचं. आपल्याला तो म्हणतोय ना गाडीत बसा, आपण गाडीत बसायचं, त्याच्या पैशाने धाब्यावर खायचं, मजा करायची, असं आहे. परंतु असं ब त्या गाडीमध्ये बसणाऱ्यांना लाजसुद्धा वाटत नाही की ह्या गाडीमध्ये त्यांचे आईवडील नाही आहे आणि आपण मग बसावं कसं. वास्तविक हे बसणारे पण क कोणत्या लायकीचे आहे यावरून दिसून येते आपल्याला, कारण त्यांना फक्त स्वार्थ आहे. पण आपल्या ह्या जे काही तथाकथित जे व्यक्ती असतात, मुलं असतात, मुली असते, त्यांना ते कळत नाही. वास्तविक आपण पाहायला गेले तर तुम्हाला आईवडीलच आशीर्वाद देतात, आईवडीलच क्रोध क्रोधितही झाले तरी त्यांचं त्याच्या रूपात आशीर्वाद असतो. गुरुजी छडी मारतात हे तुमच्यासाठी चांगल्या तऱ्हेने छडी मारत असतात. अशा तऱ्हेने आपण या ठिकाणी बघायला गेले तर आपल्याला सांगावंसं वाटतं या ठिकाणी, तर सरकारने सुद्धा याच्याविषयी लक्ष घ्यावं. कोणाला काही याविषयी विचारणा करत असेल विचारणा करू शकतात. सरकारी खात्यात सुद्धा माझं मत मी प्रकटपणे मांडण्याला तयार आहे, कारण ह्या खर खरोखर मी माझ्या ज्योतिषशास्त्राच्या निमित्ताने अनेक व्यथा वयोवृद्धांच्या बघून राहिलेलो आहे. काही आश्रमात आम्ही गेलो होतो, तर मी मथुरेच्या आश्रमात, महिला आश्रमात गेला, वृद्ध आश्रमात गेला असताना माझी पत्नी म्हणाली लागली की बाबा, ती मला बाबा म्हणायची, मला पुनश्च या आश्रमात आणू नका. त्या आश्रमाचं दृश्य पाहून तिला शेवटपर्यंत ते विषय मी काढला की तिला चक्कर यायचे, भोवळ यायची, इतकी ती भयानक अवस्था मथुरेच्या महिला आश्रमात होती, पुरुष आश्रमात होती. अगदी दयनीय आहे. अमरावतीचे आश्रमही मी पाहिले, मी अनेक आश्रम पाहिले पाहिले आणि त्या तिथली व्यथा पाहिल्या. अगदी जनावरापेक्षाही वाईट परिस्थितीत मनुष्य जीव आहे, प्राण आहे, तर जगत आहे. मुलं येत नाही, मुली येत नाही, काही नाही, अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. आणि सरकारचं याकडे लक्ष नाही, सरकारचं लक्ष दुसरीकडेच आहे. मंदिरं कशाला बांधतात, मंदिरं बांधून काय उपयोग आहे? अरे आईवडिलांचं स्थानाचं महत्त्व पहिले आहे, आईवडिलांचं महत्त्व आहे, नंतर मंदिराचं महत्त्व आहे. मंदिरं सुधारून तुमचं मुलं बाळं सुधारणार आहे काय? मंदिरं हे करून तुम्हाला त्याच्यात सुधारणा होणार आहे काय? असं हे बघत असताना आपल्याला या ठिकाणी बघायला हवं तर की याविषयी कडक कायदे नियम व्हायला हवे. जन्म ठेवेपावतर शिक्षा या ठिकाणी हवा हवा आला, नान जामीन या ठिकाणी आले. मोकासारखे कायदे, कडक कायदे अशा प्रसंगात लावले गेले पाहिजे. या ठिकाणी आपण वर्तमान स्थितीमध्ये पाहिलं तर तुम्ही सर्वे करा. माझं म्हणणं नाही आहे की माझं खरं आहे, मी कधीच म्हणत नाही की माझं खरं आहे. सर्वे करून, संशोधन करून जे काही तुमच्या समितीला निदर्शनाला येईल त्याप्रमाणे करा. पुरुष किती दोषी आहे, स्त्री किती दोषी दो दोषी आहे, सुनबाई किती चुकीची आहे, मुलं किती चुकीची आहे, सासू सासऱ्यांची वागणूक काय आहे, आईवडिलांची वागणूक काय, ह्याचा पर वास्तविकता आईवडील म्हणा, सासू सासऱ्याला म्हणा, कायद्याच्या कचाट्यात क क क त्या रूममध्ये कोर्टाच्या कटघरात उभं करण्याचा अधिकार देवाला पण नाही आहे. त्यांच्याकडे शंकेने पाहण्याची गो गोष्टच निराळी आहे. कारण ज्यांनी मूर्ती घडवलेली आहे, ज्यांनी लहानाचं मोठं केलं आहे, काट हे काटकसर करून मोठं केलं आहे, जीवन दिलं आहे, ते वाईट कसं म्हणतील? म्हणून या ठिकाणी मी प्राथमिकरित्या सांगत होतो, तर विवाह करता आपला जोपर्यंत सरकार करेल तेव्हा करेल, ते तर काही आपल्या हातात नाही. आमदार खासदार काय विचार करतात तो आपल्याला हातात नाही. वास्तविक त्यांना त्यांची प्रेरणा झा व्हायला हवी. परंतु काय आहे की राजकारण हे राजकारणाच्या पद्धतीने चालते, ते समाजकारणाच्या पद्धतीने, सुखदुःखाच्या कारणाच्या पद्धतीने चालत नाही. राम राज मंदिर बांधत पण रामराज्याची कल्पना मात्र अवताराची नाही, अशा गोष्टीचा दिखाव पण आलेला आहे. पण सरकारने मात्र याकडे लक्ष घ्यायला घ्यायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदेंनी, उद्धव ठाकरेंनी, राज ठाकरेंनी, माननीय पंडित मोदी साहेबांनी, इतर काही तथाकथित विद्वान लोक असतील, जाणीवपूर्वक असतील, या सर्वांनी याच्यामध्ये विचार करावा आणि याबद्दल कायदे लवकरात लवकर करावे. तोपर्यंत आपल्या हातामध्ये मात्र आहे की लग्न विधी करण्यापूर्वी इच्छित वर आणि वधूची कुंडली मिळवताना सासू सासऱ्यांची कुंडली मिळवायला पाहिजे. सासू सासऱ्यांची कुंडली जर मिळत असेल तरच तो विवाह मान्य करायला हवा, कारण त्या ठिकाणी सासू सासरे हे यांच्या जीवाशिवाचा प्रश्न इथे आहे. इच्छित वर वधू यांचा जीवाशिवाचा प्रश्न नाही, त्यांचा संसाराचा प्रश्न आहे खाली फक्त. पण याच्या संसारामध्ये जी भरडली जातात, चिरडली जातात, नकोशी होतात, वृद्धाश्रमात जातात, जीवाचे हाल होतात आणि मरमर मरून मरतात, वाटेल तशी टोपणे खायला खातात, उष्टी खरगटी खायला मिळते, असे अनेक ठिकाणी प्रकार पाहायला आपल्याला मिळत असतात. तर याच्याविषयी आपल्याला कुंडली मिलन ही येणाऱ्या सुनबाईची आणि सा सासूची सासऱ्यांची ही मिळवायला पाहिजे आणि नंतर मग वध वरवधूच्या कुंडली मिळून निर्णय घ्यायला पाहिजे. फार गंभीर प्रकार आहे आणि हा खास प्रकार आपण जर पाहायला गेला तर हिंदू संस्कृतीतच आपल्याला अधिक दिसतो आहे. इस्लाम संस्कृतीत मात्र नगण्यपणे असे योग आहेत. आज कोर्ट कचेरीच्या आपण गेले, प्रकरणात गेले तर कोर्ट कचेरीच्या दाव्यामध्ये हिंदू लोकांचीच दावे हे घटस्फोटाचे अधिक आपल्याला दिसून येतील. आता तर हे तर दहा टक्के वीस टक्के दावे दाखल आहे. बाकीच्या घर घरी बाकीचे जे वृद्धाश्रमात गेले तर ते दावे दाखल होणारही नाही, कारण त्या माऊलीचं राज्य येत असते. मग मग कशाला दावे दाखल होत होतील, राजा राणीचा संसार होत असतो. त्याचप्रमाणे आपण वृद्धाश्रमात जाऊनसुद्धा सासू सासरे असो, आईवडील असो, त्या त्याविषयीच्या लेखी फार्म त्यांचे काय आहे ते भरून घ्यायला पाहिजे. तुम्हाला वागणूक कशी मिळाली, काय मिळाली, तुम्ही इथे कसे आले, कोण तुम्हाला त्रास देत होतो, काय करत होतो. जसे मृत्यूपूर्वी जबानी ख सत्य मानली जाते कायद्याच्या दृष्टिकोनातून, तशीच जबानी आईवडिलांना दिलेली, आईवडिलांनी दिलेली जबानी ही सत्य मानल्याला पाहिजे. ती कसोटीवर कसता कामा नये. ही दगडावरची रेखा आहे, ही ईश्वराची रेखा आहे, ही ईश्वराचं प्रमाण आहे, एवढं लक्षात घ्यावं. असो, आजच्या कार्यक्रमाला आपण इथेच विराम देऊया आणि आजचा कार्यक्रम कार्यक्रम समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करू करू करूया. माझा प्रवास रावेर, सातारा, कोल्हापूर, सांगली, कराड, बेळगाव असा होत आळंदी, पुणे, नाशिक आणि आता आपल्याला रावेर मुक्कामी जायचं आहे. गोकुळ साहेब गाडीचे चालक आहे. आठ दहा दिवस सतत माझ्यासोबत होते, कार्य करत होते. माझं कार्यही ते पाहत होते, मला कार्याला साथही देत होते. असा हा आहे. कारण मी आता एकटा राहिलेलो आहे, पत्नी स्वर्गवासी झालेली आहे. पत्नीसुद्धा ही मेडिकलच्या माध्यमातून हिरावून गेली घेतली गेलेली आहे. अनेक व्हिडिओ आता जारी होत आहे मेडिकलच्या बाबतीत. त्या बाबतीत तातडीनं सरकारने इमर्जन्सी घोषणा करायला हवी या मेडिकलच्या माध्यमातून. ज्या ज्या मेडिकलमध्ये मृत्यू होत असेल किंवा घरी झाल्यावर महिना दोन महिन्यात मृत्यू जर त्या पेशंटचा होत असेल तर त्या त्याला जबाबदार हॉस्पिटल, डॉक्टर समूह धरायला हवा. त्यांचे संपूर्ण पैसे तर परत करायला हवे, पण त्यांचे संपूर्ण पैसे परत करताना शंभर पटीने परत करायला जावे, कारण जीव हा परत येणार नाही आहे, लक्षात घ्या. माझी पत्नी गेली, मला काय हाल भोगावे लागत आहे ते मला माहीत आहे. मी कसा तरी जगत आहे, दिवस काढत आहे. तर असं जर मर्तिकाचे योग इतरांविषयी येतात, एकुलता एक मुलगा जातो. आता आता व्हिडिओ जारी केला गेला, तेवीस वर्षाची मुलगी कुठेतरी सिझेरियन करताना गेली. तर असे जे जे आहे तर मग अशा ठिकाणी जे काही आहे त्याच्या शंभर पट दंड त्यांच्याकडून केला पाहिजे आणि शिक्षा पण दिली पाहिजे. आणि जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात मृत्यूची संख्या आली तर त्यांची सनदसुद्धा जमा करायला पाहिजे आणि दवाखाने, हॉस्पिटल ही बंद करायला पाहिजे. एखादा साधा कारकून असतो, जरासा चुकीचा असला तर त्याला निलंबित त्याच तगडी करायला कर केलं जाते. एक आपण बघतो अनेक ठिकाणी अशा प्रकरणं बघतात, तहसील कचेरीमध्ये निलंबित केले जाते, इतर ठिकाणी निलंबित केले जाते. वास्तविक त्याच्यामध्ये आर्थिक नुकसान होते, परंतु जीव जैविक किंवा जीव कोणाचा जीव जीवाचा मृत्यू झालेला नसतो, मग तरी त्याला त्या याप्रमाणे निलंबित करण्यात येते. मग इथे तर फार मोठी घटना आहे ही. आपण म्हणतो, आपण दुरून जर बघितलं तर त्याचा विचार दुरून बघत न जाता ही घटना आपल्यावरच आली तर काय होईल आपलं, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केला पाहिजे. अशा अनेक मी कथा कथा पाहिलेल्या आहेत. चुकीच्या ट्रीटमेंटने कॅन्सर होणे, चुकीच्या ट्रीटमेंटने हे होणे. आता मला डायबिटीज होता, आता कमी पॉवरची गोळी दिली गेली होती आणि माझा डायबिटीज सहाशेवर गेला आणि मी मी डायबिटीजच्या गोळ्या बंद केल्या आणि बंद केल्याबरोबर मग मी चांगला तंदुरुस्त झालो होतो. नाहीतर जशी डायबिटीजची गोळी माझ्या शरीरात जात होती तर शरीर चक्र चक्राकार गतीने होत होतं, बुद्धी कमी होत होती, बुद्धी कमजोर होती, मानसिकपणा टेन्शन येत होतं, विस्मरण जास्त येत होतं. आणि आता मी त्या गोळ्या सोडून दिलेल्या आहेत. आता मी अगदी माझ्या जर एकशे पंचेचाळीस पंचच्या आत माझी साखर शुगर राहते आहे आणि माझं थोडंसं वजन पूर्वी घटलं होतं पण थोडं वाढायला लागलेलं आहे. ते वजन परत करण्याचा प्रयत्न मी उद्यापासून नक्की करणार आहे. आणि या औषधाचा कमीत कमी वापर मी करणार आहे आणि लहान डॉक्टरकडेच मी जाण्याचा प्रयत्न क यापुढे करणार आहे. माझी पत्नी एक प्रयोगशाळा त्या डॉक्टरांनी केलेली होती आणि आता त्या कर्मगतीचा हिशोब होईल, तो कर्मगतीचा हिशोब मला पाहायला मिळाला तर मी भाग्यवान समजेल. परंतु माझ्या तब्येतीच्या वेळेला आजच मी तुम्हाला सांगतो, मी माझ्या मुलांना सांगेल की मला मोठ्या हॉस्पिटलमध्ये, I C यूमध्ये, क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये मी जर झालो तर मला घरी पडू द्या, मी घरी पडत असताना जास्त दिवस जगेल. असं एवढं बोलावं, तुमच्याशी खूप बोलावंशी इच्छा असते. आजचा प्रसंग मी त्या हॉटेलमध्ये पाहिल्यावर मला खूप द्रवणं झालं, म्हणून मी ताबडतोब हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि इतरांना मार्गदर्शन ठरावं म्हणून हा केलेला आहे. म्हणून आपण पुनश्च सांगायचं आहे की कुंडलीमध्ये वरवधू मुलामुलींचे गुणमिलन होतात, त्यावेळेला सासू सासऱ्यांचे गुणमिलन न करता कुंडली मिलन करून बघावं. यासाठी सर्वांच्या कुंडली करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. पुनश्च मी तुमच्या भेटीसला येणारच आहे. आपण माझी वाट बघतात, पुष्कळशे तसे मला संवादही देतात, पत्रही टाकत असतात. तर लिखित स्वरूपात आपण आपलं मनोगत मला व्यक्त करत जावं. ज्यांना यंत्रसिद्धी हवी असेल त्यांना यंत्रसिद्धी श्रद्धा असेल तर मागवून पण घ्यावी. ज्यांना प्रत्यक्ष भेटायचं असेल ते भेटू शकतात. अगोदर मोबाईल करूनच यावं. दौरा असतो बुधवारी शनिवारी शक्यतो शक कार्यालय बंद असते आणि मी हजर असलो तर मग हजरही असतो. असे हेही दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी म्हणायला हवं, सांगायला हवं तुम्हाला की तुम्ही मोबाईल करूनच माझ्या भेटीचा तुम्ही कार्यक्रम ठरवू शकतात. असो, आजच्या कार्याला इथेच आपण विराम देऊया.
पुढचा विषय आपण नवीन घेऊया.